मीरा भाईंदरमधील कोळी समाजाच्या बैठकीत मंत्री नितेश राणे आक्रमक झाले. मच्छीमारांचे हक्क, समुद्र सुरक्षा, ड्रोन व्यवस्था, हिंदुत्वाचा मुद्दा आणि निवडणुकीचं थेट आव्हान यामुळे त्यांचं भाषण चर्चेचा विषय ठरला आहे.
मीरा भाईंदर येथे आयोजित कोळी समाजाच्या बैठकीत मंत्री नितेश राणे यांनी आक्रमक आणि स्पष्ट भूमिका मांडली. समुद्रात हिरव्या सापांची वळवळ वाढल्यामुळे ड्रोनद्वारे सुरक्षा वाढवण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. नितेश राणे म्हणाले, गोल टोपी आणि दाढीवाले लोक आमच्या मच्छीमारांचा हक्काचा मासेमारीचा व्यवसाय घेऊन जात आहेत. उत्तन येथील मच्छीमारांवर अन्याय होत असेल तर तो सहन केला जाणार नाही. मंत्री म्हणून कुणालाही त्रास होऊ देणार नाही असा शब्द त्यांनी दिलाय.
ची सुरक्षा आपण का सुरू केली? कारण का हिरवे सापांची वळवळ समुद्रामध्ये खूप वाढत होती. गोल टोपी दाढीवाले उगाच आपल्या हक्काची मासेमारी इथून घेऊन जात आहेत, बरोबर आहे की नाही? तुम्ही हो नाही बोलू शकत, मी हो बोलतोय, मला माहित.
पंधरा जानेवारी नंतर पुन्हा उत्तनमध्ये येणार असून सुसज्ज मच्छी मार्केट उभारण्याची जबाबदारी माझी असल्याचं त्यांनी जाहीर केलं. तुम्ही सांगाल त्या जागी मच्छी मार्केट उभं केलं जाईल असं आश्वासनही त्यांनी दिलंय. यावेळी त्यांनी हिंदुत्वावरही ठाम भूमिका मांडली. आमचं सरकार हिंदुत्ववादी विचारांचं असून कोळी समाजाची काळजी घेणार आहे. हिंदू राष्ट्राकडे कुणी वाकड्या नजरेने पाहिलं तर त्यांची किंमत मोजावी लागेल असा इशाराही त्यांनी दिलाय. तसंच सोळा जानेवारीला उत्तन भागातील तिन्ही नगरसेवक भाजपाचे निवडून आणण्याचं आवाहन त्यांनी केलंय. नरेंद्र मेहता यांच्या नेतृत्वाखाली हा भाग आमच्या ताब्यात द्या. पुढील पाच वर्षात जे काम झालं नाही ते आम्ही करून दाखवू असंही नितेश राणे म्हणाले.